अवैध पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एकाला सुमित दयानंद महाले याला युनिट एकच्या पोलिसांनी अटक केली आहे. तो मुंजाबाबा गल्ली, फुलेनगर, पंचवटी येथे राहणारा असून गावठी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस विक्रीसाठी तो येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून त्याच्याकडून तीस हजार रुपयांचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस एक हजार रुपये किमतीचे असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंधरा फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट एक कडील प्रवीण वाघमारे यांना गुप्त माहिती मिळाली की एक सराईत गुन्हेगार गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, अमोल कोष्टी यांचे पथक केले होते. या पथकानं दिनांक पंधरा रोजी फिल्ट्रेशन प्लांट जुन्या पाण्याच्या टाकीखाली फुलेनगर पंचवटी येथे सापळा रचला होता. त्या ठिकाणी सुमित दयानंद महाले आला असता त्याला ताब्यात घेऊन झडती घेण्यात आली आहे. त्यावेळी त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे आढळून आली आहे. या प्रकरणी त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस अधिक तपास करतायत. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.